तर हे बघा, आला वर आता, गरका मारून आला इकडे. हे बघा, आता इथं बसलाय. बघितलं, असा भामटा आहे. ऐ भामट, आता कसं बसलाय बघा चिटको. आता हे भामटं येऊन इथं बसलं. जेव्हा घेतलं तेव्हा पळून गेला आणि आता त्याचा त्याचा येऊन बसला. असाच करतो, जबरदस्तीने घेतला तर थांबत नाही आणि त्याच्या मनात आलं ना मग येऊन बसतो. नाही छान नेकडू आहे. त्याला वाटतं आता कुठंच काही भेटलं नाही मला खायला, आता मम्मीशिवाय कोण देणार आहे, म्हणून तो येऊन बसला. असं गोड आहे ना, गोड आहे ना, गोडा पाय ना, गोल आहे ना, गोड आहे ना, मस्त नाही उच्चार बब्बू आहे माझ्या, हे ना, न उच्चार आहे गुड्डू माझ्या गुड्डू. आता कसा गुड्डू उच्चार ग का? कोणी नाही दिलं तुला खायला, भेटलं नाही तुला खायला. मग मम्मा दिसली, हा मम्मा दिसली ग माझ्या सोन्याला. मम्माची कोण देणार नाही म्हणायची. म्हणजे डुलू डुडलू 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 डुलू रे माझ्या डुडलू. कसं समजतं आपल्याला खायला भेटलं नाही. मग चला मम्मा जेव्हा, चला चला मम्मा जेव्हा चला. हुशार तर लई, इतका हुशार आहे, प्रमाणाच्या बाहेर हुशार आहे. या नकत न हुशार आहे, न हुशार आहे. हां, आम्ही म्हणलो होतो लहानपणी की देऊन देऊ याला, हा पण काय त्याच्या मम्मी मुळानीच चिडका निघल, असा निघल, पण खूप गुणी निघाला तो. <laughs> मग त्याचे गुण पाहून आम्हाला त्याला आहे ना देवशीच नाही वाटलं कोणाला. <laughs> न गुणी मन धरणीला येते त्याला, मन धरणी. मन कसं धरायचं, जवळ बराबर माणसाच्या जवळ ये ना. लय गुणी वासरू आहे. मस्तीखोर बी तेवढाच आहे आणि गुणी पण तेवढाच आहे. लय गोड वासरू आहे. काय टायमाला असं वाटतं चिनूपेक्षाही गोड आहे <laughs> आणि काही टायमाला खूप त्रास दिला ना मग असं वाटतं की चिनू याच्यापेक्षा गोड आहे, शांत बसते बा. बघा असं भामटं पण करतं, माझे भामटं ना गोड ग, माझं गोड गोड आहे. त्या त्या लगेच जा खाली जा. त्या.